पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली गंगा, नका बायांनो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो.
दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आनाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आनाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार वदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वसिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक, रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक. कोणाला हाक मारू, कोणाला जोडू हात, कोणाला हाक मारू, जोडू हात. काळ्या काळ्या मातीत पेटी सापडली सोन्याची. काळ्या काळ्या मातीत पेटी सापडली सोन्याची. जनकाला मुलगी झाली तयारी बारशाची. जनकाला मुलगी झाली तयारी बारशाची. रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक. कोणाला हाका मारू कोणाला जोडू हात. राम आणि लक्ष्मण हिंडते वनवन. राम आणि लक्ष्मण हिंडते वनवन. सीतेच्या शोधासाठी आले ग हनुमान. सीतेच्या शोधासाठी आले ग हनुमान. रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक. कोणाला हाका मारू कोणाला जोडू हात. जटायू पाखराने सीतेची घेतली खून. जटायू पाखराने सीतेची घेतली खून. सीता नेली रावणान, सीता नेली रावणान, सीता नेली रावणान, सीता नेली रावणान. रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक. कोणाला हाका मारू कोणाला जोडू हात. युद्ध चाले घनदाट विभीषणाची साथ. युद्ध चाले घनदाट विभीषणाची साथ. धन्य धन्य हनुमान राम भक्ती त्याची महान. धन्य धन्य हनुमान राम भक्ती त्याची महान. रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक. कोणाला हाका मारू कोणाला जोडू हात. एका जनार्दनी ऐका सीता माताची कहाणी. एका जनार्दनी ऐका सीता माताची कहाणी. लेक होती जनकाची, रामाची होती राणी. लेक होती जनकाची, रामाची होती राणी. रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक. रामा तुझ्या रथाचे थकले दोन्ही चाक. कोणाला हाक मारू, कोणाला जोडू हात. कोणाला हाक मारू, कोणाला जोडू हात. हो कोणाला हाक मारू, कोणाला जोडू हात.